नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण गाणगापूर इथून निघालो आहे श्रीशैलम मल्लिकार्जुन दर्शनासाठी.
तर मित्रांनो, आता आपण ब्रेक घेतलाय आणि चहा प्यायला थांबलोय आपण मिस्टर चायमध्ये. मिस्टर चाय. तर मित्रांनो, आता आपण मिस्टर चाय इथं चहा प्यायला थांबलेलो आहे.
तर मित्रांनो, आता आमचा चहा पिऊन झालेला आहे आणि आता मी पुढचा प्रवास सुरू करत आहोत.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय श्रीशैलमकडे.
तिरुपतीला पण हे आहे रोड घाटी.
तर श्रीशैलम घाट सुरू झालाय आता. एकोणऐंशी किलोमीटर आहे इथून.
आणि ऊन बघा आता थोबाडा बघतो बघ.
तर मित्रांनो, तोंडा बघू शकता तुम्ही.
आता आम्ही पोहोचणार आहे हिशोबात. या. आता आम्ही पोचू.
आता आम्ही पक्क झोपलेलो.
आता आम्ही जाम झोपला आहो. आता आम्ही उठणार.
तर मित्रांनो, आता आपण आठ ते नऊ तास प्रवास करून श्रीशैलम डॅमच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण आता श्रीशैलम मल्लिकार्जुन इथे पोहोचणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण साक्षी गणपती या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत.
मित्रांनो, आपण साक्षी गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. असं म्हटलं जातं की साक्षी गणपतीचं दर्शन घेतलं तरच आपलं मल्लिकार्जुनचं दर्शन पूर्ण होतं आणि साक्षी गणपतीचं रहस्य असं आहे की ते आपल्या दर्शनाचं साक्ष मानलं जातं.
मंदिरात परिसरात आलेलो आहे आम्ही.
मार्केट बघू शकता तुम्ही श्रीशैलमचं.
जसं तिकडून आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो जेवायला. आपण आहे श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर.
सकाळपासून जेवायला दिलं, सकाळपासून जेवायला नाही दिलं, आता आणलं या पोराने.
तर मित्रांनो बघू शकता आपण ऑर्डर दिलेली आलेली आहे आता.
मित्रांनो, आता आपण रात्रीचं जेवण करून रूमवरती चाललेलो आहोत आणि सकाळी लवकर उठून दर्शनासाठी जाणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता आम्ही चाललो दर्शनाला मल्लिकार्जुन मंदिरामध्ये. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. बघू शकता इकडे मंदिराला दर्शनाची लाईन तिकडे लागते, तिकडे त्या लाईन इकडे चाललेलं आहे. इकडे मंदिर दर्शनासाठी इथे लाईन लागते, मेन लाईन. तर आम्ही आता तिकडेच चाललेलो आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो, मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तर मोबाईल जमा करायला इकडे आपल्याकडे रूम आहेत, तर इथे आपण मोबाईल जमा करू शकतो. आणि इकडे आपण चप्पल वगैरे ठेवू शकतो. इकडे फ्रीमध्ये ते चप्पल वगैरे ठेवा. तर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे दर्शनाचे पासेस मिळतात दीडशे रुपये, तीनशे रुपये आणि पाचशे रुपये. आणि इकडे पासेसचे लाईन इकडे लागलेले आहेत, बघू शकता. इकडे दीडशे रुपयामध्ये शीघ्र दर्शन भेटतं. त्याच्यापेक्षा फास्ट पाहिजे असेल तर आपल्याला तीनशे रुपयाचं दर्शन आहे. आणि पाचशे रुपयाच्या दर्शनमध्ये आपण चरण स्पर्श दर्शन मिळतं आपल्याला. तर इकडे सर्व तिकीट इकडे मिळतात आपल्याला.
बघा, फ्री दर्शनाची लाईन इथून लागते आपले. इथून आपण आता लाईन दर्शन घेण्याला जाणार आहे. तर मोबाईल जमा करायला लागेल आपला आणि आम्ही आता दर्शनासाठी जात आहोत. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन करून इथून आपण बाहेर पडलेलो आहे. बघू शकता तुम्ही, लाईन झालेली आहे दर्शन. आणि आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. तर हा एक्झिट आहे मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यावर इथून आपण बाहेर आलेलो आहे. हा मंदिराचा पाठीमागील बाजूचा परिसर आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, इकडे फोटोशूट चालू आहे आणि एक दादा आपल्या फोनवरती बिझी आहेत. पण मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचा मागच्या बाजूचा परिसर.
माहिती आहे ना तुला कसं आहे.
तर आता आप मी मंदिराचा परिसर सर्व बघितलेला आहे. आता आम्ही आलेलो आहे श्री आरम्मा वीरभद्रा स्वामी टेम्पल. बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर आपण आता मंदिराच्या समोरील बाजू उभे आहे. बघू शकता मंदिराचं मेन गेट आहे. तर आता आपण चाललो महाराजांचं मंदिर आहे इथे एक. त्या मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या महाराजांच्या मंदिरामध्ये आलेले आहोत. तुम्ही बघू शकता हे महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. ते शुल्क फ्री आहे दहा रुपये. तर इथं आपल्याला तिकीट काढावे लागेल पहिले आणि नंतर एंट्री भेटेल आपल्याला आतमध्ये. तर मित्रांनो, आता आपले तिकीट काढून झालेले आहेत आणि आपण आता आतमध्ये चाललेले आहे दर्शनासाठी महाराजांच्या. बघू शकता.
तर आता आपण मंदिरात आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचं छायाचित्रण कसं केलेलं आहे. सुंदर असं छायाचित्रण केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपले महाराज, तेच आपले शंभू महाराज पण आहेत. इकडे आऊ साहेब आणि आपले मंत्रिमंडळ आहेत.
नाही पण व्हिडिओ चालू कशी कसं चालू.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे सुंदर असं छायाचित्रण केलेलं आहे महाराजांचं. इथे बघू शकता तुम्ही वाघनख्यांनी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला ते छायाचित्रण केलेलं आहे इथे. इकडे बाजीप्रभू देशपांडे, इकडे बघू शकता महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे उडवली होती, ते छायाचित्रण केलेलं आहे. इकडे बघू शकता मित्रांनो तुम्ही मोरारबाजी देशपांडे यांची लढाई. इकडे शिवाजी महाराज आग्राला सुटका कशी केली होती ती दाखवलेली आहे या छायाचित्रांमध्ये. बघू शकता मित्रांनो, इथं मराठा नौसेनेचा आरंभ महाराजांनी चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नमध्ये केला होता. त्याचं छायाचित्रण इथं दाखवलेलं आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही तानाजी मालुसरे यांची प्रतिमा सादर केलेली आहे. इकडे रामदास स्वामींना शिवाजी महाराजांनी भेट घेतलेली इथे दाखव आपल्याला. इकडे राज्याभिषेक सोहळा तुम्ही इकडे बघू शकता तुम्ही, महाराजांनी मल्लिकार्जुन इथे येऊन दर्शन घेतलेले, ती प्रतिमा दाखवलेली आहे. इकडे बालाजीचे पण दर्शन घेतलेले, व्यंकटेश्वर स्वामी यांचे. इकडे व्यंकोजी राजा यांची प्रतिमा सादर केलेली आहे.
आपने क्या पा मैंने क्या. ओम नमः शिवाय. ओम नमः.
तर पुन्हा एकदा आपण रात्री जेवण केलं होतं तिथंच आता जेवण नाश्ता करायला आलेलो आहे. तर आपल्याला ना आपला नाश्ता आलेला आहे. अजून आपला मसाला डोसा आणि प्लेन डोसा याचा बाकी आहे. तर आता आपला मसाला डोसा आलेला, नाश्ता करायला बसलो होतो आपण. बघू शकता तुम्ही.